नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात चांगली तेजी बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे बत्तीस हजार सातशे चौदा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. बत्तीस हजार सातशे चौदा क्विंटलची आवक असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये पाचशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये जवळपास चौतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर ही मोठी वाढ सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.